आपण बघू शकता जालना बीड या अ, महामार्गावरती आपण आज सध्या आलेलो आहोत आणि आपण बघू शकता या ठिकाणी अत्यंत असा अ, ऊसाच्या टालीचा आणि आयसर ट्रकचा ॲक्सिडेंट झालेला आहे. तुम्ही बघू शकता ऊसाच्या टालीची अशा पद्धतीने अवस्था झालेली आहे. तिकडं हा हो हो नाही नाही काही नाही.
इथंच नाही मागून वाहन यायले का नाही.
हां, तुम्ही ट्रॅक्टर ड्रायव्हर आहेत का?
हा,
कशा पद्धतीने ॲक्सिडेंट झाला?
सरळ रस्त्याने चाललो होतो मी, मागून ट्रक आली, मला ठोकली.
हां हां,
मला ठोकून सुद्धा उभा केली नाही. तिथं पुढं जाऊन उभा केली ट्रक. ट्रक उभा केली आणि ते ड्रायव्हर खाली उतरला आणि ट्रक खड्ड्यात टाकून दिली. त्याला उभाड उभारता सुद्धा नाही आहे ना.
म्हणजे फुल पेलेल.
दोघं किन्नर बिन ड्रायव्हर दोघं टर पेलेले. दोन मोटरसायकलीला पण दोन मोटरसायकल चेंज करणार होते ते. ते मोटरसायकल वाचले त्याच्यापाशी.
घटनास्थळी हायवे पोलीस आलेले आहेत. बघू शकता आपण.
बिहारी काय नव्हे तो आला का पलीकडे.
कुठे पिली?
आहे का?
लातच घाले बरोबर मी.
आहे का? काय जाऊ गडे हो हे.
पिलेली नाही तू? कुठं पिली मग?
आहे का? विषय सोडून द्या देऊ.